केंद्र शासनामार्फत पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत सुरू असलेल्या हमारा संकल्प विकसित यात्रेचे अकरा डिसेंबर रोजी नांदगाव खंडेश्वर पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या ग्रामपंचायत येणस येथे विकसित भारत संकल्प यात्रा रथाचे भव्य स्वागत करण्यात आले व नियोजित कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून विविध क्षेत्रातील कर्मचारी उपस्थित होते. सर्वप्रथम दीप प्रज्वलन व थोर महात्मे यांच्या फोटोला हारार्पण करून मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यानंतर क्रांती लोक संचालित साधन केंद्र नांदगाव खंडेश्वर लता मेश्राम व त्यांच्या चमू यांनी गायलेले मान्यवरांसाठी स्वागत गीत सादर करण्यात आले.
इतिहासाचे रंगरूप आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
येणस येथील ग्रामपंचायतीला लाभलेल्या खूप छान व्यक्तिमत्व अशा ग्रामसेविका इसाड यांनी कार्यक्रमात उपस्थित नागरिकांना आत्मनिर्भर आणि विकसित राष्ट्र बनविण्याच्या संकल्पनेबाबत शपथ देऊन उर्वरित कार्यक्रमास सुरुवात केली.
भारत को दो हज़ार सैंतालीस तक आत्मनिर्भर और विकसित राष्ट्र बनाने के सपने को साकार करेंगे. गुलामी की मानसिकता को जड़ से उखाड़ फेंकेंगे. देश की समृद्ध विरासत पर गर्व करेंगे. भारत की एकता को सुदृढ़ करेंगे और देश की रक्षा करने वालों का सम्मान करेंगे. नागरिक होने का कर्तव्य निभाएंगे.
कार्यक्रमामध्ये गावातील नागरिकांसाठी आरोग्य तपासणी शिबिर, बी पी एल कार्ड धारकांसाठी मोफत गोल्डन कार्ड काढण्याची सुविधा अशा अनेक सुविधा उपलब्ध होत्या व बचत गटामार्फत विविध उपक्रमाचे स्टॉल सुद्धा लावण्यात आले होते. ग्रामपंचायती अंतर्गत महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीचा लाभ घेणारे लाभार्थी प्रमोद देशमुख यांची मुलाखत घेतली व तसेच प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेचे लाभार्थी प्रदीप रघुते यांची सुद्धा मुलाखत घेण्यात आली. उज्ज्वला गॅसधारक लाभार्थी सुनीता टेकाम यांची सुद्धा मुलाखत घेण्यात आली. यावेळी स्नेहल सरोदे, विस्तार अधिकारी नांदगाव खंडेश्वर, पनसकर, आरोग्य निरीक्षक नांदगाव खंडेश्वर, खेडीकर, प्रमोद ढवळे, मंडळ अधिकारी देऊलकर, पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर, प्रियांका धवने, पर्यवेक्षिका महिला बाल विभाग, पतंगे, दुय्यम निबंधक सहकारी संस्था गायत्री देशमुख, कृषी सहाय्यक फुटाणे, तलाठी बावनस्थळे, सामाजिक वनरक्षक घोडमारे, सामाजिक वनीकरण प्रशांत खरबडे, मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा येनस व सूत्रसंचालक चव्हाण रंजना चौधरी, सरपंच ग्रामपंचायत येनस किसन वासनिक, उपसरपंच शंकर इखार, दीपाली कनसे, सुनीता टेकाम, बबनराव फुके, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते हरिदास देशमुख, माजी सरपंच ग्रामपंचायत येनस संजय कनसे यासह सोसायटी अध्यक्ष नांदगाव खंडेश्वर व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमोद देशमुख, विदर्भ न्यूज, येनस.